श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त साधकांना माझा नमस्कार. या गुरुचरित्राच्या अभ्यास चिंतनाच्या या प्रवचन मालिकेतून आपण गुरुचरित्रातल्या एक एक कथेचा अभ्यास, त्या गुरुचरित्राचं चिंतन आपण करतो आहोत. मागच्या भागामध्ये आपण अंबिका ब्राह्मणीला सांगितलेली जी कथा आहे शनिप्रदोषाची, ती शनिप्रदोषाची कथा आपण बघितली, त्याच्यावर विचार केला, त्याच्यावर चिंतन केलं. आपल्याला सुद्धा जर चांगला पुत्र व्हावा असं वाटत असेल, सद्गुणी पुत्र व्हावा असं वाटत असेल तर शनिप्रदोषाचं व्रत करावं. शनिप्रदोषाच्या व्रताने भगवान शंकर संतुष्ट होतात आणि उत्तम अशा प्रकारची संतती आपल्याला प्राप्त होते. तर नामधारकांनी सिद्धांना विचारलं की श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूरला राहिले आणि या कुरवपूरमध्ये पुढे काय काय घटना घडल्या, काय काय कथानकं झाली, ही मला तुम्ही सविस्तर सांगा. म्हणून नामधारकांनी सिद्धांनी नामधारकांना कथा सांगायला सुरुवात केली की श्रीपाद श्रीवल्लभ सर्व ठिकाणी फिरले आणि त्यानंतर कुरवपूरला येऊन राहिले. कुरवपूरमध्ये महाराज असताना एक रजक म्हणजे वस्त्र धुणारा धोबी महाराजांना रोज नमस्कार, मठात गेला की नमस्कार करायचा, महाराज संगमावर दिसले की नमस्कार करायचा. हळूहळू हळूहळू त्याची भक्ती वाढत चालली. एक दिवस महाराज स्नानाकरता आले आणि हा कपडे धुत होता. पळत पळत जाऊन त्यानं साष्टांग नमस्कार श्रीपाद गुरूंना केला आणि श्रीपाद गुरूंनी त्याला वर दिला की आयुष्यभर अत्यंत कष्ट केलेस तू, परंतु आता सुखानं राज्य कर म्हणून आशीर्वाद दिला. ते ऐकल्याबरोबर त्यानं काय केलं तर गाठी बांधी पालवी शकून, असं गुरुचरित्रकाराने वर्णन केले की आपल्या उपरण्याची गाठ त्यानं मारली. असा जर चांगला शकून झाला तर आपण सुद्धा आपल्या वस्त्राला गाठ मारावी. आणि तो वर ऐकला त्या रजकानं आणि संपूर्ण संसार चिंता त्यानं सोडून टाकली. संसारातून पूर्णपणे अलिप्त झाला, वैराग्य त्याला प्राप्त झालं. आणि अशा वैराग्य अवस्थेमध्ये तो श्रीपाद गुरूंची अतिशय निष्ठेनं भक्तीनं सेवा करायला लागला. महाराज नदीवर आले तर तिथं नमस्कार करावा, मठात गेल्यानंतर तिथं नमस्कार करावा.
जी पडेल ती सेवा करा, लोटून काढावं, सडा घालावा. असे पुष्कळ दिवस त्यानं श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा केली. आणि एक दिवस असा उजाडला. प्रत्येक साधकाच्या जीवनामध्ये साधन करत असताना, सद्गुरूंनी सांगितलेली साधना आपण करत असताना प्रत्येक साधकाच्या जीवनामध्ये येणारा हा अतिशय सुंदर दिवस असतो. असा प्रत्येक साधकाच्या जीवनामध्ये एक दिवस येतोच. तसा या रजकाच्या जीवनामध्ये हा दिवस आला. महाराज स्नानाकरता आलेले आणि रजक नमस्काराकरता आला. त्याच वेळी त्या कृष्णा नदीतून एक मुसलमान राजा क्रीडा करत जात होता नावेतून. खूप वर्णन गुरुचरित्रकारांनी केलंय. त्याच्या पुष्कळ स्त्रिया आहेत, नाना प्रकारचे अलंकार त्यांनी घातलेले आहेत, चांगली चांगली उंची वस्त्र घातलेली आहेत, दोन्ही बाजूला सैन्य आहे. सैन्यामधले जे अधिकारी आहेत ते अधिकारी सुद्धा दागदागिन्यांनी मढलेले आहेत. आणि तो राजा वैशाख महिन्यातला तो उन्हाळा आणि त्या नावेतून तो क्रीडा करत निघालेला आहे. वाजंत्री वाजतायत. त्या रजकानं बघितलं, तिकडे लक्ष गेलं. लक्ष तिकडं असल्यामुळं श्रीपाद श्रीवल्लभांनी काही प्रश्न विचारले असतील आणि ते विचारताना त्यानं वेगळंच काहीतरी उत्तर दिलं. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला विचारलं, अरे मी काय विचारतोय तुला, काय तू उत्तर देतोयस, लक्ष कुठं आहे तुझं, लक्ष कुठं आहे तुझं, असं म्हटल्याबरोबर तो म्हणतो श्रीपाद श्रीवल्लभांना की माझं लक्ष त्या राजाकडे आहे. केवढा मोठा देवाचा सेवक आहे हा, भक्त आहे. मागच्या जन्मी कुठल्या गुरूंनी साधना दिली असेल, ती साधना यानं पूर्णांशानं केली असेल, म्हणून आज या दशेला गेलाय. काय ऐश्वर्य आहे, ऐश्वर्य संपन्न राजा आहे. परंतु तो म्हणतो की मला हे भोगण्याची इच्छा नाही अजिबात, कारण हे तामसी आहे. मला आपली सेवा करावी, आपल्याला नमस्कार करावा, आपल्या चरणाजवळ सदोदित राहावं, एवढीच माझी फक्त इच्छा आहे, मला दुसरं काही नाही. फक्त मनात एवढाच विचार आलाय की कुठल्या देवाची यानं सेवा केली असेल, कोण गुरु भेटले असतील, म्हणून मागच्या जन्मी अशा प्रकारचं कर्म केल्यामुळं या जन्मी याला ही दशा प्राप्त झाली आहे, एवढं ऐश्वर याला या जन्मामध्ये प्राप्त झालंय, एवढाच विचार माझ्या मनात आला.
परंतु श्रीपाद श्रीवल्लभ त्याला म्हणतात की मनामध्ये तुझी इच्छा आली की नाही, ह्या ज्या वासना आहेत या वासना ही इंद्रिय संतुष्ट केल्याशिवाय ती आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखवत नाही. याकरता या सगळ्या इंद्रियांना संतुष्ट करायला पाहिजे आपण. याकरता तू काय कर, राजा हो, राज्यभोग. बिदर नावाचा जो देश आहे त्या देशाचा तो राजा हो असा वर त्याला दिला. परंतु तो म्हणतो की महाराज मला हे काय नको, आपले चरण मला अंतरतील, आपली सेवा मला घडणार नाही, मला का दूर लोटता आपण, मला दूर लोटू नका, मला जवळ घ्या, मला हे राज्य बीज्य काहीही नको. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं की तू काहीही काळजी करू नकोस. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या रूपानं आम्ही अवतार घेणार आहोत, त्यावेळी मी तुला दर्शन देतो, तुला ज्ञान देतो, तू काहीही काळजी करू नकोस, तू सुखानं राज्य कर, जा म्हणून सांगून त्याला पाठवलं. तो थोड्याच दूर गेला असेल तोपर्यंत त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांनी पुन्हा हाक मारली, म्हटले इकडे ये, इह भोगसी की पुढती. त्याला पुन्हा प्रश्न विचारला, अरे म्हटले आत्ता राजा होणार आहेस की पुन्हा पुढच्या जन्मी? तेव्हा तो म्हणतो महाराज मी आता अपरव आहे, म्हणजे अतिशय म्हातारा झालेलो आहे. हे जे राज्यभोग आहेत हे राज्यभोग सगळे तरुणपणात घेतले पाहिजे, याकरता मला या जन्मी नको, मला पुढच्या जन्मी राजा. ठीक आहे म्हटलं, काय काळजी करू नकोस. बिदर देशामध्ये मुसलमान वंशामध्ये तुझा जन्म होईल आणि सुखानं राज्य कर म्हणून त्याला पाठवून दिलं. काही दिवसात त्या रजकाचा मृत्यू झाला आणि बिदरच्या राजाच्या पोटी तो जन्माला आला. ही पुढची जी कथा आहे ही पुढची कथा आपल्याला गुरुचरित्राच्या 50व्या अध्यायामध्ये बघायची आहे. अशी कथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली. आता थोडासा या कथेचा आपण विचार करूया. ही 7व्या अध्यायामध्ये ही जी सौमिनी नावाची ब्राह्मणी आहे, ही ब्राह्मणी तिच्या रूपानं या वासनेचं भयावह वर्णन गुरुचरित्रकारांनी केले.
त्यामुळे वासना ही नष्ट व्हायलाच पाहिजे, परंतु चांगल्या वासना नष्ट होऊन उपयोग नाही, दुष्ट वासना नष्ट व्हायला पाहिजे. कारण वासना असल्याशिवाय जीवनच असणार नाही. मनुष्य आहे म्हटल्यावर वासना असणारच. आईच्या पूजेकरता कैलास पर्वत उचलून लंकेला नेण्याची वासना रावणाची होती, परंतु अशी वासना असल्यामुळं आणि राजसी अहंकार असल्यामुळं त्याची फजिती झाली. आपण बघितलं आठव्या अध्यायातली ब्राह्मणी असेल किंवा नवव्या अध्यायातला रजक असेल, दोघांनी सकाम भक्ती केली. काहीतरी कामनांची पूर्ती होण्याकरता, काही वासना पूर्ण होण्याकरता त्यांनी भक्ती केली. त्या दोघांनी मागणी केली आहे की या जन्मात नको आहे आम्हाला. त्या अंबिका ब्राह्मणीने सुद्धा सांगितले की पुढच्या जन्मी मला आपल्यासारखा पुत्र पाहिजे. हा रजक म्हणतो की मला पुढच्या जन्मी राजा व्हायचं, या जन्मी नको आहे. या जन्मी जर व्हायचं आहे असं म्हटलं असतं तर ताबडतोब राजा करण्याचं सामर्थ्य श्रीपाद श्रीवल्लभांचं आहे. या दोघांनीही पुढच्या जन्मी पाहिजे म्हणून सांगितलं, त्यामुळे पुढच्या जन्मी त्या अंबिकेला सुद्धा महाराजांच्या सारखा पुत्र म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म तिच्या उदरी झाला आणि राजा हा रजक सुद्धा पुढच्या जन्मामध्ये बिदरचा राजा झाला. वासना असायला हरकत नाही, परंतु चांगल्या वासना असाव्या. आणि या चांगल्या वासना ठेवून सुद्धा जर आपण भक्ती केली तर या वासना पूर्ण करण्याचं सामर्थ्य भगवंताचं आहे. भगवंत आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतो. शंकराचार्य सुद्धा सांगतात की आपत्सुमग्नम स्मरणं त्वदीय करोमि दुर्गे करुणार्णवेशी नैतच्छटत्वं मम भाव यथा क्षुधा तृषार्ता जननी स्मरत. वासना आपल्या ज्या मनामध्ये आहेत त्या वासना पूर्ण करण्याकरता देवाकडे जायचं नाही तर कुणाकडे जायचं? सकाम असेना का, परंतु भक्ती करायला पाहिजे. शंकराचार्य वर्णन करतात की आम्ही अडचणीच्या वेळी आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करून घेण्याकरता आम्ही तुमच्याकडे येतो, तुम्ही आमच्यावर कृपा करता, आमच्या सगळ्या वासना पूर्ण करता, इच्छा पूर्ण करता. तर तुमच्याकडे जायचं नाही तर मुलांना जायचं कुणाकडे? दृष्टांत देतात एखादं मूल असतं, अंगणामध्ये खेळत असतं, आपल्या मित्रांच्या बरोबर खेळण्यात मग्न असतं, आईला विसरून गेलेलं असतं. परंतु जेव्हा त्याला भूक लागते, जेव्हा तहान लागते, तेव्हा ते आईकडेच जातं. आई मला भूक लागली, काहीतरी खायला दे, तहान लागली, प्यायला पाणी दे, म्हणून ते मूल आईकडेच जातं. आई त्याला असं म्हणत नाही कधी की खेळात होतास तेव्हा तू मला विसरून गेला होतास आणि आता भूक लागल्यानंतर तू माझ्याकडे येतोस, असं आई म्हणत नाही. आई त्याची तहान, त्याची भूक नष्ट करते, त्याला खायला देते. तसं सकाम असे ना का, परंतु भक्ती करायला पाहिजे. निष्काम भक्ती ही पुढची पायरी आहे. भक्तीतली निष्काम भक्ती ही पुढची पायरी आहे, परंतु सकाम का असेना परंतु आपण भक्ती करायला पाहिजे. गुरुंनी सांगितलेल्या साधनावर पूर्ण विश्वास, पूर्ण निष्ठा पाहिजे आणि ते साधन आपल्या जीवनामध्ये आपण पूर्णांशाने केलं, पूर्ण निष्ठेनं, पूर्ण श्रद्धेनं केलं तर ते ज्ञान आपल्याला निश्चितपणानं प्राप्त होतं. हा या कथेचा मथितार्थ आहे. रजकांची कथा सांगितली. रजकांची कथा सांगितल्यानंतर सिद्ध नामधारकांना सांगतायत की हा जो पहिला अवतार आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा, हा अवतार आता समाप्त करायची वेळ आली. अश्विन वद्य द्वादशी म्हणजे गुरुद्वादशीचा दिवस आहे आणि मघा नक्षत्र आहे, सिंहराशी चंद्र आहे. अशा वेळी भगवान श्री गुरु श्रीपाद श्रीवल्लभ कृष्णेच्या जलामध्ये अदृश्य झाले आणि हा जो अवतार झालेला आहे, अवतार या ठिकाणी समाप्त केला आणि आपण आपल्या परधामाला ते निघून गेले. अशी कथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली. या कथेचा आपण विचार केला, याचा अभ्यास आपण केला.
आज आपण इथं थांबूया. इथून पुढचा जो गुरुचरित्राचा भाग आहे तो एक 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 भागानं आपण त्याचा अभ्यास करूया, त्याचं चिंतन करूया. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपले जे इष्ट आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत त्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या ग्रंथाबद्दल तुमच्या मनामध्ये काहीही शंका असू दे, या ग्रंथाबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला या ग्रंथाबद्दल सांगता येईल तेवढा मी सांगण्याचा प्रयत्न करीन. आपण सर्वांनी या ग्रंथाचा अभ्यास करूया, चिंतन करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.